veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
नांदगावच्या भूमी अभिलेख कार्यालयाचा कारभार रामभरोसे. कार्यालयीन वेळेत कार्यालयात अधिकाऱ्यांचा पत्ताच नाही. शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या आंदोलनाचा इशारा. उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाचा कारभार रामभरोसे चालत असून केव्हाही कार्यालयीन वेळेत कार्यालयात नेहमी शुकशुकाट असते. त्यामुळे तालुक्यातील नागरिकांना वारंवार चकरा माराव्या लागत असल्यानं नागरिकांत प्रचंड रोष निर्माण झाला असून शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात एकूण सोळा कर्मचारी अधिकारी कार्यरत असताना कार्यालयात प्रत्यक्षात मात्र पाच कर्मचारी हजर दिसतात. तालुक्यातील नागरिक अनेक दिवसांपासून शेतीची मोजणी व इतर कामाकरिता भूमी अभिलेख कार्यालयात तालुक्याचे मुख्य कार्यालय असल्यानं चकरा मारत आहेत. तालुक्यातील मौजा गावनेर तळेगाव येथील शेतकरी चतुर लोणारे यांनी पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शेताच्या मोजणीकरिता तातडीच्या मोजणीचे पाच महिन्यापासून पैसे भरले असताना अद्याप त्यांना मोजणीची तारीख मिळाली नाही. दोन महिन्यांपासून संबंधित शेतकरी कार्यालयात मोजणीच्या तारखेसाठी चकरा मारत आहेत. या बाबीची दखल घेऊन शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी कार्यालयात भेट दिली असता त्यात उपअधीक्षक बोकडे नियमित हजर राहत नाही. श्री कापसे नावाचे मोजणी अधिकारी आठ दिवसापासून कार्यालयात हजर नसल्याचं निदर्शनास आलं. सोळा अधिकारी कर्मचाऱ्यांपैकी फक्त पाच कर्मचारी हजर होते.